उद्धव ठाकरे म्हणा की त्यांच्या शिवसेनेचे इतर नेते म्हणा, त्यांना एका जागेचा भक्कम कॉन्फिडन्स होता. ती जागा म्हणजे धाराशिवची. नामांतर जरी झालं असलं तरी निवडणूक आयोगाच्या गॅजेटमध्ये अजूनही उस्मानाबाद असाच उल्लेख आहे. तरीही आपण या व्हिडिओमध्ये धाराशिव असाच उल्लेख करू. इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या Archana Patil विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर अशी लढाई झाली. ही लढाई संपेपर्यंत स्थानिक जनतेने आणि स्थानिक राजकीय विश्लेषकांनी कौल ओमराजे निंबाळकरांना दिला होता. मात्र जसा जसा कौल मतदानाच्या आदल्या दिवसापर्यंत होता तसा तो मतदानानंतर राहिला नाही. वन साइड असलेला सामना अटीतटीवर आला आणि याचं कारण काय असू शकतं? उशिरा उमेदवारी मिळूनही लोकसभा निवडणुकीसाठी नवख्या असलेल्या अर्चना पाटलांनी कुठे आघाडी घेतली, राणा जगजितसिंह पाटलांनी काय डाव टाकला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निकालावर नजर टाकणं खूप गरजेचं आहे. शिवसेनेकडून ओमराजे निंबाळकर मैदानात होते तर राष्ट्रवादीकडून राणा जगजितसिंह पाटील निवडणूक लढत होते. मोदी लाटेत निंबाळकरांनी पाच लाख शहाण्णव हजार सहाशे चाळीस मतं मिळवली होती, तर राष्ट्रवादीच्या राणा पाटलांनी तब्बल चार लाख एकोणसत्तर हजार चौऱ्याहत्तर मते घेतली होती. यावरूनच अंदाज लावू शकतो की राणा पाटलांचंही नेटवर्क या मतदारसंघात किती तगडा आहे. त्याच नेटवर्कचा फायदा यंदाही Archana Patil यांच्यासाठी झालेला दिसून येतोय. एक किस्सा असा की दोन हजार एकोणीस मध्ये या लोकसभा मतदारसंघाचा विचार राष्ट्रवादीकडून करण्यात येत होता, तेव्हा निवडणूक लढवण्यासाठी Archana Patil इच्छुक होत्या. मात्र शरद पवार या गोष्टीसाठी तयार नव्हते. परिणामी त्यांचे पती राणा पाटलांनी ही निवडणूक लढवली. शेवटी पराभव झाल्यानंतर राणा पाटलांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. बॅक टू दोन हजार चोवीसची लोकसभा. चार एप्रिल रोजी Archana Patil यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. तिथून पुढे प्रचाराची संपूर्ण यंत्रणा, सभांच्या आयोजनाची जबाबदारी राणा पाटलांनी आपल्या खांद्यावर घेतली. मात्र निंबाळकरांच्या बाबतीत वेगळी परिस्थिती होती. सात मार्च दोन हजार चोवीस रोजीच उद्धव ठाकरे यांनी धाराशिवमध्ये सभा घेऊन ओमराजेंच्या नावाची घोषणा केली होती. त्यामुळे ओमराजेंना जादाचा एक महिना प्रचारासाठी मिळाला होता. जेव्हा Archana Patil यांना महायुतीकडून तिकीट फायनल झालं तेव्हा दोन हजार एकोणीस प्रमाणेच यंदाही राणा पाटील विरुद्ध ओमराजे अशीच लढाई होणार असं बोललं गेलं. अनेक उमेदवारांमुळे मतांमध्ये विभाजन होऊ शकतं हा मुद्दाही इथं खूप महत्त्वाचा आहे. दोन हजार चौदा मध्ये उस्मानाबाद येथील सर्व अपक्ष उमेदवारांनी तब्बल एक लाख मतं मिळवली होती. दोन हजार एकोणीस मध्ये तोच मतदानाचा आकडा दीड लाखाच्या घरात होता. दोन हजार चोवीस मध्ये तर एकूण एकतीस उमेदवार मैदानात होते. त्यामुळे यंदा मतविभाजन होण्याची दाट शक्यता आहे. दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या अर्जुन सलगर यांनी तब्बल अठ्ठ्याण्णव हजार पाचशे एकोणऐंशी मते मिळवली होती. हेच अर्जुन सलगर यंदा ओबीसी बहुजन पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढत होते. तुळजापूर पट्ट्यात सलगरांची मोठी ताकद आहे. धनगर समाजाची मतं वळवण्यात सलगरांना यश मिळाल्याचं बोललं गेलं. मात्र उर्वरित मतदारसंघात सलगरांची म्हणावी तितकी ताकद नाहीये.
ए I am I am कडून इब्राहिम सिद्दीकी हे देखील निवडणूक लढत होते. या दोन उमेदवारांचा फटका थेट ओमराजे निंबाळकरांना बसताना दिसतोय, कारण मुस्लिम वर्गात उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती असल्याचं चित्र होतं. त्यामुळे इब्राहिम सिद्दीकींना मुस्लिम मतदारांचा पाठिंबा मिळाला तर निंबाळकरांचं मताधिक्य कमी होऊ शकतं. दुसरीकडे ओबीसी समाजाची मतं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांच्याकडे वळवण्याची दाट शक्यता आहे. आंधळकरांचा फटका पाटील आणि निंबाळकर या दोघांनाही बसू शकतो. तो कसा हे पाहण्याआधी विधानसभेनुसार किती मतदान झाले आणि कोणत्या मतदारसंघातून कोणाला लीड मिळू शकतं यावर थोडक्यात नजर टाकू. औसा विधानसभेत भाजपचे अभिमन्यू पवार आमदार आहेत. पवारांनी अर्चना पाटलांसाठी जीवाचं रान केल्याचं बोललं जाते. त्यातच अभिमन्यू पवारांनी औसात भाजपला मोठं केले, त्यामुळे औसामधून अर्चना पाटलांना वन साइड लीड मिळू शकतं. उमरग्यात शिंदे गटाचे आमदार ज्ञानराज चौगले आहेत. हे जरी महायुतीला पाठिंबा देत असले तरी इथल्या मतदारांवर निंबाळकरांचा होल्ड आहे. त्यामुळे या मतदारसंघातून दोन्ही उमेदवारांना फिफ्टी फिफ्टी मतदान होईल असा अंदाज आहे. तुळजापुरात राणा पाटील स्वतः आमदार आहेत, त्यामुळे इथून अर्चना पाटील लीड घेतील. बाकी उस्मानाबादेत ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील आहेत. या पाटलांचे राणा पाटलांशी जरी संबंध चांगले असले तरी ओमराजेंसाठी अख्खा मतदारसंघ कैलास पाटलांनी पिंजून काढलाय. त्यामुळे उस्मानाबादेतून निंबाळकरांना लीड मिळू शकतं. परंड्याचे आमदार आहेत शिंदे गटाचे तानाजी सावंत यांनी तर अर्चना पाटलांना निवडून आणण्यासाठीच पुढाकार घेतला होता. त्यामुळे परंड्यात अर्चना पाटलांचं पारडं जड असल्याचं म्हटलं जाते. राहिला प्रश्न बार्शीचा, इथे भाजप समर्थक अपक्ष आमदार राजेंद्र राऊत आहेत, पण याच मतदारसंघावर होल्ड असलेले भाऊसाहेब आंधळकर हे वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर निवडणूक लढत आहेत. त्यामुळे या मतदारसंघातून पाटलांसह निंबाळकरांनीही लीडची अपेक्षा सोडून दिली आहे. त्यामुळे थोड्या वेळापूर्वी म्हटल्याप्रमाणे आंधळकरांचा फटका पाटील आणि निंबाळकर या दोघांनाही बसू शकतो. या मतदारसंघात महत्त्वाचा फॅक्टर ठरला तो मराठा आरक्षणाचा. कळंब, भूमपरांडा, उस्मानाबाद, तुळजापुरात मराठा मतदार सर्वाधिक आहे. याच मतदारांचा विचार करून ओमराजे निंबाळकर असो की राणा पाटील दोघांनीही मनोज जरांगेंच्या बाजूने राहण्याचा प्रयत्न केला होता. मात्र अनेक आंदोलनांमध्ये ओमराजेंनी जरांगे पाटलांच्या बाजूने उघड उघड भूमिका घेतली होती. तर फडणवीसांवर केलेल्या टीकेमुळे राणा पाटलांनी जरांगेंवर नाराजी व्यक्त केली होती. राणा पाटलांच्या त्या विधानामुळे जरांगेंनीही नाव न घेता कोणाला पाडायचंय त्याला पाडा असा आदेशच दिला होता. त्याचा फटका राणा पाटलांना किंबहुना अर्चना पाटलांना बसू शकतो. बूथ मॅनेजमेंटचा विचार केल्यास भाजप आणि राणा पाटलांची स्वतःची यंत्रणा ग्राउंड लेवलवर काम करत होती, तर कैलास पाटील आणि ओमराजे निंबाळकरांनी स्वतःच्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन बूथ मॅनेजमेंट आखलं होतं. अर्चना पाटील यांच्यासाठी अडचण अशी होती की कमळ किंवा धनुष्यबाण चिन्ह पाहून मतदान करणारा वर्ग घड्याळ चिन्हाला मतदान करेल का, तर याचं उत्तर आपल्याला चार जूनला लागणाऱ्या निकाला दिवशीच कळेल. बाकी या मतदारसंघातले स्थानिक पत्रकार एक वाक्य नेहमी मजेत म्हणतात, अर्चना पाटील जिंकले तर पंचवीस हजाराच्या लीडने जिंकतील आणि ओमराजे निंबाळकर जिंकले तर दीड लाखांचं लीड घेतील. असो, या मतदारसंघातून कोण बाजी मारेल असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा.